चिंचवड आकुर्डी दरम्यान एम I D सीमधील दत्तनगर झोपडपट्टीच्या पुनर्वसन प्रकल्पासाठी स्थानिक नागरिकांना विश्वासात न घेता जबरदस्तीने सर्वेक्षण सुरू आहे.
नागरिकांना विश्वासात घेतलेलं नाही किंवा त्यांना या प्रकल्पाची व्यवस्थित सविस्तर माहिती दिली नाही, यातले फायदे तोटे हे समजून सांगितले गेलेले नाही.
काही राजकीय बड्या नेत्यांच्या आशीर्वादानेच हा प्रकल्प घेऊ पाहणाऱ्या बिल्डरने ज्या पद्धतीने लोकांमध्ये दहशत निर्माण केली ते प्रकरण अत्यंत गंभीर आहे. तीस चाळीस वर्षापासून इथे वास्तव्य करणाऱ्या या रहिवाशांमध्ये अनेक जण एकत्र कुटुंब पद्धतीत राहत आहेत. या सर्व कुटुंबांना स्वतंत्रपणे घरं मिळाली पाहिजेत आणि तशी लेखी हमी दिली तरच लोक राजी होतील. पुनर्वसनासाठी सक्ती केल्यास आपण न्यायालयाचे दरवाजे ठोठावू असा इशारा पिंपरी चिंचवड शहर भाजपचे मुख्य प्रवक्ते राजू दुर्गे यांनी दिला आहे. एम I D C हद्दीतील दत्तनगर, रामनगर, विद्यानगर मध्ये तब्बल पंधरा हजार कुटुंबे वास्तव्य करतात. एस आर एच्या संमतीने यापैकी दत्तनगरचे सर्वेक्षण करण्यात येत आहे. जे लोक सहभागी व्हायला तयार नाहीत त्यांना जबरदस्ती केली जाते. राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदाराच्या मदतीने काही झोपडपट्टी दादा भूमाफिया नागरिकांमध्ये दहशत निर्माण करत आहेत. सत्तर टक्के नागरिक विरोधात आणि अवघे तीस टक्के लोक पुनर्वसनाला तयार असताना प्रशासनाच्या संगनमताने बरोबर उलट अहवाल तयार करण्यात आला आणि लोकांची दिशाभूल करण्यात आली आहे. तब्बल चाळीस टक्केवर कुटुंबात आई वडिलांसह दोन तीन भाऊ, पत्नी आणि मुलाबाळांसह एकत्र राहतात. पुनर्वसनात त्यांना एकच घर मिळणार असल्याने त्यांचा विरोध आहे.
किंवा एका एका घरात दोन दोन तीन तीन कुटुंब राहतात, एका आई वडिलाला तीन तीन मुलं आहेत, त्या तीन मुलांच्या तीन बायका, त्यांची मुलं आहेत, अशा लोकांचं काय? या सगळ्या गोष्टीचं कुठली हमी या ठिकाणी लोकांना दिली गेलेली नाही किंवा सांगितली गेलेली नाही असं हे जाणवते. ज्यावेळेस ही लोकं पूर्वीपासून या ठिकाणी येऊन काबाड कष्ट करून इथं घरं करून राहिलेली आहेत, पंचवीस पंचवीस तीस तीस चाळीस चाळीस वर्ष झालं या लोकांची ही घरं आहेत. तसं तर पाहायला गेलं जरी जागा एम I D सीची असली तरी एवढा वर्ष एवढी वर्ष ही लोकं या ठिकाणी राहतात, तर तसं पाहायला गेलं तर एम I D C प्रमाणेच या लोकांचा सुद्धा या जागेवर हक्क तयार झालेला आहे आणि म्हणून तो त्यांचा हक्क त्यांना व्यवस्थितरित्या मिळाला पाहिजे अशी या लोकांची भावना आहे. हा हक्क मिळत असताना यांच्यावर कुठेही अन्याय नाही झाला पाहिजे.
बहुसंख्य कुटुंबांचा विस्तार झाल्यावर त्यांनी दुमजली घरे बांधली आहेत. आता नवीन प्रकल्पात त्यांना एकच घर मिळणार म्हणून त्यांचाही विरोध आहे. या प्रकल्पात ही सर्व कुटुंबे भविष्यात बेघर होतील, रस्त्यावर येतील अशी भीती अनेकांनी व्यक्त केली. अपात्र ठरलेल्यांना अडीच लाख भरून पात्र करून घेता येते, पण प्रशासन त्यातही लक्ष देत नाही. दरम्यान भाजप नेते राजू दुर्गे यांनी या सर्व कुटुंबांची भेट घेऊन सविस्तर चर्चा केली. ते म्हणाले, या प्रकरणात गोरगरीब रस्त्यावर येऊ नये. ज्या पद्धतीने सर्वेक्षण केले गेले तेच आक्षेपार्ह आहे. लोकांचा विरोध असताना त्यांचा सहभाग असल्याचे खोटे दाखवले. एकत्र राहणाऱ्या दोन तीन भावांना एकच घर मिळाले तर जायचे कुठे हा प्रश्न आहे. सर्व लोकांना विश्वासात घेतले पाहिजे आणि ठोस हमी दिली पाहिजे, अन्यथा आम्ही कोर्टात जाणार आहोत.